नमस्कार मित्रांनो, खूप आनंदाची अशी बातमी. एवढे दिवस आपण ज्याची आतुरतेने वाट पाहत होतो मित्रांनो, जिल्हा न्यायालयावरती लिपिक शिपाई हमाल, तर अखेर जिल्हा न्यायालय लिपिक शिपाई हमालचा लेखी परीक्षेचा डायरेक्ट रिझल्ट लावलेला आहे. ना की इथं आता कोणतंही तुम्हाला प्रतीक्षा ठेवली की सेकंड रिस्पॉन्स शीट, पुन्हा त्याचे अजून या ठिकाणी काय प्रोसेस, सेकंड रिस्पॉन्स शीट पण सोबतच दिली आणि सोबतच पात्र अपात्राच्या याद्या पण तुम्हाला या ठिकाणी दिलेल्या आहेत. सगळं डिटेलमध्ये पाहणार आहोत, कोण कोण पात्र आहे, कोण कोण अपात्र आहे, कसं पाहायचं, आता पुढची प्रोसेस काय असणार आहे, पात्र असाल तर काय करायचं, अपात्र असेल तर काय करायचं, A to Z तुम्हाला या ठिकाणी माहिती दिली जाणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. व्हिडिओला पुढे सुरुवात करण्यापूर्वी अजून एक महत्त्वाची अपडेट म्हणजे मित्रांनो, 2024 या वर्षाचं रेल्वेने काय केलेलं आहे, वेळापत्रक जाहीर केलेलं आहे आणि त्यानुसार भरत्यासुद्धा पार पडत आहेत. विशेष म्हणजे मागील 5 वर्षानंतर मित्रांनो आत्ता 2024मध्ये रेल्वेच्या भरत्या होत आहेत. आणि विशेष म्हणजे मित्रांनो, ही परीक्षा तुम्ही अस्सल आपल्या मातृभाषेमध्ये सुद्धा देऊ शकता, मराठीमध्ये देऊ शकता, त्यामुळे ही संधी तुम्ही सोडू नका. तुम्हाला जर माहिती नसेल की तुम्ही 10वी 12वी ग्रॅज्युएशनवरून रेल्वेसाठी कोणकोणत्या परीक्षा देऊ शकता, तर बिंदास या नंबरला तुम्ही काय करू शकता मित्रांनो, कॉल देखील करू शकता. त्यासाठी डिस्क्रिप्शनमध्ये सविस्तर व्हिडिओ दिलेला आहे, तो सुद्धा तुम्ही नक्की पहा. 10वी 12वी ग्रॅज्युएशनवरून मित्रांनो आता जे झालं ते झालं, बऱ्याच भरत्या यापूर्वी पण आल्या, तुमच्यापर्यंत पोहोचल्या नसतील मित्रांनो. ALP technician already होऊन गेलेले आहेत. आता NTPC graduate, under graduate, junior engineering, paramedical आणि या ठिकाणी ग्रुप डीची सगळ्यात मोठी भरती म्हणजे जुलै ते डिसेंबरपर्यंत भरत्याच भरत्या आहेत. आणि त्यासाठी मित्रांनो मराठीतून अभ्यास करायचा आहे. मागील 10 वर्षाचा अनालिसिस करून तुम्हाला सर्व रेल्वेचा सिलेबस मित्रांनो नोट्सच्या स्वरूपात देतोय आपण, लाईव्ह क्लासच्या स्वरूपात देतोय, रेकॉर्डेड क्लासच्या स्वरूपात देतोय, टेस्टच्या स्वरूपात देतोय. आणि तुम्हाला एवढं सगळं तुम्ही 10 वर्षाचं जवळपास 523 घटक काढलेले आहेत. तर हे सर्व खूप महाग असेल, बिलकुल पण नाही मित्रांनो, आपल्या प्रत्येकाला परवडेल अशा किमतीमध्ये तुम्हाला हे लाईव्ह क्लास 1 वर्षाच्या व्हॅलिडिटीसह फक्त 299 मध्ये देत आहे. तर ही रेल्वेची संधी मित्रांनो बिलकुल सोडू नका. Station master, TC, group D असे वेगवेगळी जबरदस्त पदं अजून तुमची या ठिकाणी वाट पाहत आहेत. अधिक माहितीसाठी डिस्क्रिप्शनमध्ये व्हिडिओ पहा. तुम्हाला जर रेल्वेसाठी या ठिकाणी परिपूर्ण live class, recorded class, test, notes हे जर पाहिजे असेल, लाईव्ह क्लास आहेत, लाईव्ह नाही पाहू शकला नंतर तुम्ही रेकॉर्डेड पाहू शकता, 1 वर्ष व्हॅलिडिटी आहे. तर सध्या फक्त मित्रांनो 299 मध्ये ऑफर सुरू आहे, लवकरच 1999 होणार आहे. काय करायचं आहे तर फक्त 299 72 48 93 01 76 या नंबरला काय करायचं, फोनपे किंवा गुगल पे करून त्याचा स्क्रीनशॉट मित्रांनो याच व्हॉट्सअप नंबरला पाठवला की तुम्हाला यामध्ये जॉईन करून घेतलं जातं. अधिक माहितीसाठी याच 72 48 93 01 76 या नंबरला तुम्ही कॉल करू शकता किंवा व्हॉट्सअप देखील करू शकता. सर्वप्रथम आपण नेमकं सूचना काय दिलेली आहे ते पाहूया आणि नंतर कोण अपात्र कोण पात्र, याद्या कशा पाहायच्या सर्व तुमच्यासाठी उपलब्ध करून दिलेलं आहे मित्रांनो. या ठिकाणी अगोदर पहा, जिल्हा न्यायालय केंद्रीय ऑनलाईन भरती परीक्षा म्हणजेच या ठिकाणी लिपिक शिपाई हमाल हे जे काय या ठिकाणी आपण फॉर्म भरलेले होते मित्रांनो, या ठिकाणी बघू शकता कनिष्ठ लिपिक शिपाई हमाल यासाठी जर आपण या ठिकाणी बघितलं तर ह्या परीक्षा कधी घेण्यात आलेल्या होत्या मित्रांनो, तर इथं स्पष्टपणे दिलेलं आहे मित्रांनो. तर 5 7 8 10 12, ओके, 5 7 8 12 14, ओके, या दरम्यान काय झाली होती, आपली परीक्षा या ठिकाणी झालेली होती कनिष्ठ लिपिक शिपाई हमाल. तर याचा काय झालेला आहे मित्रांनो, तर याचा डायरेक्ट याद्या लावलेल्या आहेत, याद्या पण आपण पाहूया. आणि सोबत तुम्हाला या ठिकाणी आता फक्त फर्स्ट रिस्पॉन्स शीट आलेली होती, ठीक आहे. फर्स्ट रिस्पॉन्स शीट एका ठिकाणी आली होती, आपण सेकंड रिस्पॉन्स शीटची वाट बघत होतो, परंतु सेकंड रिस्पॉन्स शीट सुद्धा त्यांनी काय केलेलं आहे मित्रांनो, आपल्यासाठी जारी केलेली आहे. तर ही सेकंड रिस्पॉन्स शीट कधीपर्यंत कधी पाहिजे आहे, तर 26 तारखेपासून मित्रांनो 2/8/2024 पर्यंत ही रिस्पॉन्स शीटची लिंक जी ही मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये पण देतोय, आपल्या EXAMWADI Telegram चॅनलवर पण देतोय. तर या लिंकवरती क्लिक करून तुमचा लॉग इन ID password टाकून तुम्ही काय करू शकता, तुमची सेकंड रिस्पॉन्स शीट डाउनलोड करू शकता, तिथं तुम्ही ती पाहू शकता. हे आपण या ठिकाणी लक्षात ठेवायचं आहे. उमेदवारांनी त्यांच्या अंतिम उत्तर तालिका पाहण्यासाठी वरील लिंकवर क्लिक करावे आणि विद्यमान लॉग इन ID password टाकून त्या डाउनलोड कराव्यात असं त्यांनी सांगितलेलं आहे. त्यामुळे फर्स्ट रिस्पॉन्स शीट जरी तुम्ही पाहिली नसेल तरी ही संधी आता घालू नका. ही रिस्पॉन्स शीट तुम्ही कोणकोणते प्रश्न बरोबर सोडवलेत, कोणते चूक सोडवलेले आहेत ते तुम्हाला दिसणार आहे. तुमची मार्क या ठिकाणी आपण बघणारच आहोत. ओके, आफ्टर नॉर्मलायझेशन होऊन ही तुम्हाला मार्क दिलेले आहेत. कनिष्ठ लिपिक आणि शिपाई हमाल या पदासाठी पुढील चाचणीसाठी पात्र उमेदवारांना आता सूचना नजीकच्या भविष्यकाळात दिल्या जातील. 2000 ही जी काय केंद्रीय ऑनलाईन भरती प्रक्रिया 2023 संबंधी पुढील अपडेट सूचना तपासण्यासाठी उमेदवारांनी मुंबई उच्च न्यायालय आणि संबंधित जिल्हा न्यायालयाच्या अधिकृत संकेतस्थळ पाहावे असं हे अपडेट या ठिकाणी दिलेलं आहे. आता या ठिकाणी सर्वप्रथम आपण लिपिक पदाचे बघूया मित्रांनो. लिपिक ज्या ज्या विद्यार्थ्यांनी लिपिक पदासाठी फॉर्म भरला होता, लिपिक पदासाठी मग प्रत्येक जिल्ह्याची ही यादी जी आहे मित्रांनो, तर ही याद्या जाहीर झालेल्या आहेत. या ठिकाणी आपण बघू शकता सर्वप्रथम तुमचा या ठिकाणी रोल नंबर दिलेला आहे. आता सर्वप्रथम या ठिकाणी अहमदनगर जिल्हा आपण बघू शकता, तर इथं सर्वप्रथम तुमचा रोल नंबर आहे, त्यानंतर तुमचं नाव आहे आणि त्यानंतर तुमची 40 पैकी आफ्टर नॉर्मलायझेशन. आता बघा तुम्ही परत मला माझा नंबर सगळीकडे म्हणून लगेच तुम्ही मला कॉल करू शकता, म्हणजे कॉल करायचा नाही कशासाठी, तर ह्या प्रश्नासाठी कॉल करू नका की सर माझे तर या ठिकाणी तिथं 23 आलेले होते, मला तर इथं 22च दिसले आहेत, 17च पडलेले आहेत. ओके, असं नाही, कारण हे नॉर्मलायझेशन नंतर तुम्हाला मिळालेली मार्क आहेत. ओके, त्यामुळे तसं या ठिकाणी तुम्ही क्वेरी मला सांगू नका, कारण इथं नॉर्मलायझेशन तुम्हाला तर माहिती त्यांचा एक फॉर्म्युला असतो मित्रांनो, तर त्या फॉर्म्युल्यात टाकून ते तुमची मार्क करतात. तुमची जर शिफ्ट अवघड असेल तर तुमची मार्क काय केले जातात मित्रांनो, ठिकाणी वाढवली जातात. तुमची शिफ्ट जर सोपी असेल तर तुमची मार्क कमी केली जातात. त्यामुळे तुम्ही ती उत्तर तालिका तपासल्यानंतर जर समजा त्या ठिकाणी तुम्हाला 20 मार्क पडले असतील आणि इथं जर तुम्हाला 37 दिसत असतील तर ते नॉर्मलायझेशनमुळे तुमची मार्क वाढलेत असं समजायचं. आणि समजा तिथं तुमची उत्तर तालिका तुम्ही डाउनलोड केल्यानंतर तुम्हाला जर त्या ठिकाणी समजा या ठिकाणी लिपिकला समजा तिथं 35 दिसत असतील आणि तिथं जर तुम्हाला त्या उत्तर तालिकेत 35 दिसत असतील आणि इथं आफ्टर नॉर्मलायझेशन जर समजा त्या ठिकाणी तुम्हाला मार्क 20 दिसत असतील तर समजायचं तुमची शिफ्ट सोपी होती, तुमची नॉर्मलायझेशनमध्ये काय झालेलं आहे, मार्क कमी झालेले आहेत. ओके, हे आफ्टर नॉर्मलायझेशन आहेत, हे काय तुमच्या उत्तर तालिकेतील मार्क दिलेले नाहीत. तर विद्यार्थ्यांना बघू शकता मित्रांनो या ठिकाणी चांगले असे मार्क पडले, 37चा या ठिकाणी हायेस्ट आलेला आहे अहमदनगरमध्ये. मग हे अहमदनगरचं झालं. असंच या ठिकाणी प्रत्येक जिल्ह्याचं या ठिकाणी काय केलेलं आहे मित्रांनो, हे याद्या जवळपास 368 पानाची ही PDF आहे. ठीक आहे, अहमदनगर, त्यानंतर बाकीच्या पण या ठिकाणी आपल्याला पाहायला भेटतील. मोठी लिस्ट आहे. ठीक आहे, भरपूर विद्यार्थी या ठिकाणी सिलेक्ट झालेले आहेत. मग सिलेक्ट झालं म्हणजे लगेच पाहुण्या रावळ्यांना सांगू नका की माझं आता मी ह्याच्यामध्ये लागलो लागलो लागलो, नंतर हे पाहुणे रावळे तुम्हाला खूप त्रास देतात. म्हटलं होतं की लागला लागला काय झालं, ओके, अफवा पसरवली, म्हणजे परत डिप्रेशन देतात. त्यामुळे आता चुपचाप जास्त तर आपल्या मम्मी पप्पाला, आई वडिलाला, भाऊ बहिणीला एवढ्याला सांगा की माझ्या लेखी परीक्षेचा निकाल आलेला आहे, अजून पुढच्या पात्रता आपल्याला पार करायच्या आहेत, पुढे कोणकोणत्या परीक्षा आहेत ते पण मी तुम्हाला सांगतो. ठीक आहे, म्हणजे सांगताना काय होतं, आपण आनंदात असतो. ओके, आनंदाचा क्षण आहे, सगळ्यांना खूप खूप अभिनंदन. ओके, सगळ्यांचं कॉंग्रॅच्युलेशन हे मी तर तुम्हाला देतो, परंतु सावध भूमिका पण बाळगायची. आता हे बुलढाणा आपण बघू शकता, म्हणजे ABCD, पहिल्यांदा अहमदनगर, परत बुलढाणा, असं या ठिकाणी क्रम त्यांनी लावलेला आहे 368 या पानाच्या PDFमध्ये. आता या ठिकाणी काय झालं मित्रांनो, पुढे जर आपण जसं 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 जाईल तशा सगळ्या जिल्ह्यांच्या तुम्हाला या ठिकाणी चंद्रपूर वगैरे हे सगळं तुम्हाला या ठिकाणी A to Z तुम्हाला काय झालेलं आहे त्या लिस्ट आहेत. मग हे लिपिकचं तुम्हाला आता दाखवलं. तसंच या ठिकाणी जर आपण बघितलं, ओके, लिपिकचं सगळ्यात शेवटचा जर जिल्हा या ठिकाणी बघितला तर इथं बघू शकता मित्रांनो, ओके, वाशिम वगैरे हे सगळं तुम्हाला या ठिकाणी दिलेलं आहे. मग ह्यानुसार तुम्ही तुमचा काय करू शकता, नाव चेक करू शकता की येस माझं नाव या ठिकाणी आहे किंवा नाही. हे पात्र उमेदवारांच्या या ठिकाणी यादी आहेत. ही पात्र उमेदवाराची यादी मी काय करतो या ठिकाणी टाकत आहोत आपल्या टेलिग्राम चॅनलला. तसंच आता या ठिकाणी ज्या विद्यार्थ्यांनी मित्रांनो शिपाई पदासाठी फॉर्म भरलेला आहे, ज्या विद्यार्थ्यांनी शिपाई पदाचा फॉर्म भरलेला आहे आफ्टर नॉर्मलायझेशन, शिपाईचा पेपर आपल्याला माहिती 30 मार्काचा होता मित्रांनो, 30 पैकी नॉर्मलायझेशन करून तुम्हाला किती मार्क दिलेले आहेत, किती पडलेले म्हणत नाही, त्यांनी दिलेले. कारण आता हे पहा TCS काय करतं, नॉर्मलायझेशन करतं. मग शिपाईसाठी जरी तुम्हाला तिथं दिसत असतील सेकंड आन्सर कीमध्ये किंवा फर्स्ट आन्सर कीमध्ये, भलेही तुम्हाला त्या ठिकाणी मित्रांनो 30 पैकी समजा 29 दिसत असतील आणि इथं जर तुम्हाला या ठिकाणी 27 दिसत असतील, 20 दिसत असतील, 15 दिसत असतील, तर समजायचं कमी झालेत, म्हणजे तुमची शिफ्ट सोपी होती त्यांच्या नजरेतून, TCSच्या नजरेतून, त्यांच्या फॉर्म्युल्यामध्ये. ठीक आहे, म्हणून तुमची मार्क काय झालेत, कमी झालेले आहेत, हे लक्षात ठेवायचं आहे. ओके, हे आपण या ठिकाणी लक्षात, जरी तुमची तुम्हाला तिथं काउंट करून 15 झाले असतील आणि इथं जरी तुमची 29 झाली तर समजायचं तिथं तुमची शिफ्ट अवघड होती, त्यामुळं तुमची मार्क वाढवलेली आहेत त्यांच्या नॉर्मलायझेशनच्या फॉर्म्युल्यानुसार, हे लक्षात ठेवा. ओके, तर या ठिकाणी आपण बघू शकता मार्क जे विद्यार्थ्यांना या ठिकाणी पडलेले आहेत, भरपूर सारे या ठिकाणी विद्यार्थी ही पात्र यादी मित्रांनो या ठिकाणी जाहीर झालेली आहे. मग आता हे तर झालं पात्र अपात्र, इथं सुद्धा तुम्ही आता तुम्हाला पुढच्या कोणकोणत्या टेस्ट आहेत ते पण मी तुम्हाला सांगणार आहे. आता ह्या उमेदवारांना पुढं काय होणार ते पण आपण बघूया. तर आता हे जे उमेदवार आता यामध्ये नावं आलेले आहेत, ठीक आहे, यांना चांगले मार्क मिळालेले आहेत या ठिकाणी आपण बघू शकता. चांगली खाशी या ठिकाणी सर्वांना या ठिकाणी मित्रांनो जवळपास प्रत्येकाला जर बघितलं तर 20च्या पुढेच या ठिकाणी शिपायला सुद्धा मार्क दिसत आहेत मित्रांनो. आता काय झालेलं आहे मित्रांनो या ठिकाणी लिपिक आणि शिपाई यांचं जर आपण बघितलं तर तुमची आता ही जी चाळणी परीक्षेचं आहे हे फायनल तुम्हाला आता झालेलं आहे की कोण कोण पात्र आहेत, कोण कोण अपात्र आहे, ती यादी मी टेलिग्रामवर टाकतो, तिथं बघून घ्या. मग समजा या ठिकाणी तुम्ही अपात्र असेल तर आता काय विषयच नाही, ठीक आहे, आता काय पुढं त्यात नाव नसेल तर त्यात विषयच नाही तुमचा. जर असेल नाव, आता विषय नाही म्हणजे काय करायचं, तुम्ही रेल्वेचा अभ्यास करायचा, रेल्वेचा. ओके, मला विचारायचं सर मी रेल्वेला कोणत्या भरतीला पात्र आहो, ठीक आहे, हे या विचारण्यासाठी तुम्ही मला व्हॉट्सअप करू शकता. जे जॉईन नसतील 299च्या बॅचमध्ये जॉईन व्हा, notes, test, live class, record A to Z तुम्हाला रेल्वेचं सगळं दिलं जातं. रेल्वे परीक्षा मराठीतून असते, काहीसुद्धा तुम्हाला इथं इकडं तिकडं धावपळ करायची गरज लागणार नाही. डिस्क्रिप्शनमध्ये एक व्हिडिओ आहे रेल्वे भरतीचा A to Z, तो पहा किंवा मला कॉल करा, मी मागाशी नंबर दिलेला आहे, अजून पण देतो. तर त्याच्यासाठी तुम्ही तयारी करायचा, बॅचमध्ये जॉईन व्हायचं आहे मित्रांनो. तर ते तर झालं आता ज्यांनी झालेलं नाही आणि झालेला असेल तरीसुद्धा रेल्वेचा चांगलाच आहे, याच्यापेक्षा चांगला रेल्वेचा आहे, त्यासाठी सुद्धा तुम्ही तयारी करू शकता, तुम्हाला कॉन्फिडन्स आलेला आहे. आणि यामध्ये भरपूर सारे सिलेक्ट झालेले आहेत मित्रांनो, आता यामध्ये पात्र झालेले आहेत, म्हणजे तुम्ही सगळेच आता पात्र होईल का नाही, त्यामुळे पाहुण्या रावळ्याला लगेच गाजावाजा करू नका, पुढं ताण देतील तुम्हाला ते. मग आता इथं जर आपण बघितलं तर काय होतंय पुढच्या या ठिकाणी काय काय आहे. आता लिपिकसाठी तुम्ही या ठिकाणी पात्र झाला, कशासाठी अंतिम झाला का नाही, तर तुम्ही या ठिकाणी आता इंग्रजी टंकलेखक, मराठी टंकलेखन यासाठी तुम्ही काय झालेला आता पात्र झालेला आहे. त्यानंतर त्यातून मग तुमचं काय होणार आहे पुढं, यातून मित्रांनो तुम्ही मुलाखतीसाठी या ठिकाणी फायनल तुमचं होणार आहे. आणि जे शिपाई पदासाठी आहे तर त्यांची आता डायरेक्ट मित्रांनो काय होणार आहे, चापल्य चाचणी, स्वच्छता चाचणी होणार आणि त्यानंतर डायरेक्ट तुमची मुलाखत होणार. म्हणजे अजून तुमच्या या ठिकाणी 20 गुणांचं पुढचं अंतिम मित्रांनो बाकी आहे. मग यामध्ये पण भरपूर विद्यार्थी ते काय करतील, रिजेक्ट करतील आणि त्यानंतर मग फायनल लावतील. मग आता हे पुढं तुम्हाला कसं कळायचं की माझं आता पुढचं काय होणार, कसं होणार, तर मित्रांनो त्यासाठी त्यांनी स्पष्टपणे आपल्याला सूचना दिलेल्या आहेत की कनिष्ठ लिपिक आणि शिपाई हमाल या पदासाठी पुढील चाचणीसाठी, मग मी आता जे तुम्हाला सांगितलं की जे शिपाई आहे त्यांना चापल्यता चाचणी असणार आहे आणि जे लिपिकसाठी आहे त्यांना टंकलेख असणार आहे. तर पात्र उमेदवारांना या ठिकाणी काय काय नजीकच्या भविष्यात सूचना दिल्या जातील. जशा सूचना येतील आपल्या यूट्यूब चॅनलला तुम्हाला या ठिकाणी अपडेट दिलीच जाईल, त्यामुळे त्याचा काय ताण घेऊ नका. टेलिग्रामला पण दिली जाईल, त्यामुळे टेलिग्राम पण जॉईन करा आणि आपला EXAMWADI YouTube channel पण सबस्क्राईब करून ठेवायचा आहे. म्हणजे नजीकच्या काळात ज्या पण अपडेट येतील ते तुमच्यापर्यंत पोहोचतील. आणि तुम्ही सुद्धा या ठिकाणी काय करू शकता मित्रांनो, तुम्ही मुंबई उच्च न्यायालय किंवा या ठिकाणी आपापल्या जिल्ह्यांच्या या ठिकाणी वेबसाईट चेक करू शकता पुढच्या अपडेटसाठी. आणि त्याचा पण ताण घ्यायचा नसेल तर आपलं चॅनल सबस्क्राईब करा, तिथं तुम्हाला अपडेट भेटेलच भेटेल. ठीक आहे, तर असं या ठिकाणी मित्रांनो आता जे पात्र आहेत तर त्यांना काही ताण घ्यायची गरज नाही. अपात्र असतील तर आता तुम्ही काय करा मित्रांनो, पात्र असू द्या अपात्र असू द्या, म्हणजे हे काय अंतिम रिझल्ट नाही. ओके, जास्त म्हणजे या ठिकाणी लगेच पूर्ण सुटलो असं नाही, अजून तुमच्या या ठिकाणी पुढच्या आहेत. देव करो की तुम्ही अंतिम अंतिम म्हणजे अंतिम तुमचं या ठिकाणी फायनलमध्येच तुमचं सिलेक्शन होईल. ओके, लवकरच येणारे ह्या सगळे टप्पे तुमचे सुखरूप जावेत असे मी तर ईश्वरचरणी प्रार्थना करेल, कारण खूप मेहनत घेताय मित्रांनो तुम्ही, खूप दिवसापासून या प्रक्रिया चाललेली होती आणि चातकासारखी तुम्ही वाट पाहत होता. माझ्या तर खूप खूप शुभेच्छा आहेत की तुम्ही जे या ठिकाणी लागलेले आहेत मित्रांनो, जे ऐकत आहात माझे शब्द, तर तुमच्या या ठिकाणी फायनलपर्यंत जावं. ओके, आणि प्रॅक्टिकल म्हणून तुम्ही बाकीचा सुद्धा स्टडी चालू ठेवायचा आहे. यदा कदाचित जरी तुमचं फायनलपर्यंत पुढं कुठं जरी या ठिकाणी काही घसरला पाय किंवा नाही व्यवस्थित या ठिकाणी तुमचे अटेम्प्ट गेले हे पुढचे टंकलेखकचे या ठिकाणी चापल्य चाचणी मुलाखत कुठेही या ठिकाणी, कारण निघणार तरच आहेत मित्रांनो, कितीही काही बोललं तरी काही विद्यार्थी यातून निघणार तर आहेतच आणि काही विद्यार्थी पुढे जाणार आहेत. त्यामुळं आता जे विद्यार्थी या ठिकाणी पुढं जातील, फायनल जातील त्यांचं तर ठीक आहे मित्रांनो, परंतु जे पुढच्या चाचणीमध्ये अडकतील तर त्यांना बी प्लॅन आतापासून ठेवणं गरजेचं आहे.
आपला बी प्लॅन आपण रेल्वे भरतीसाठी मित्रांनो काय करू शकता मित्रांनो, रेल्वे भरतीमध्ये झुकून द्या. मराठीमधून परीक्षा आहे, यामध्ये इंग्रजी विषय नाही, विशेष म्हणजे फक्त GK math reasoning एवढंच आपल्याला करायचं, GK GS math reasoning. आणि ते पण मी तुम्हाला सर्व या ठिकाणी सिलेबस मराठीमधून देतोय, नोट्स देतोय, लाईव्ह क्लास देतोय, टेस्ट देतोय, सगळं या ठिकाणी तुम्हाला या ठिकाणी देत आहे. लाईव्ह नाही पाहू शकला, रेकॉर्डेड देत आहे मित्रांनो. हे सगळं तुमच्यासमोर कॅलेंडर आहे. रेल्वे त्या पद्धतीने भरत्यासुद्धा घेत आहे. ऑलरेडी 30,000 प्लस भरत्या भरलेल्या आहेत. आता अजून मित्रांनो या ठिकाणी भरत्या अजून भरपूर या ठिकाणी ग्रुप डीचे आहे, NTPC म्हणजे स्टेशन मास्टरचे आहे, TCचे आहे, गट डचे आहे, भरत्याच भरत्या आहेत. फक्त आता याचा तुम्ही विश्वास ठेवा आणि आत्तापासून सुरुवात करा, जेणेकरून सायमल्टेनियसली तुमच्या एक जरी संधी चुकून गेली हातातून तरी दुसरी संधीला तुम्ही काय करू शकता मित्रांनो, इथं पकडू शकता. तुम्हाला जर वाटत असेल मी 10वी पासवरून 12वी पासवरून ग्रॅज्युएशन कोणकोणत्या भरत्यांना पात्र आहात, तर डिस्क्रिप्शनमध्ये व्हिडिओ आहे, तो व्हिडिओ पहा. तरी पण तुमचं समाधान नाही झालं, बिंदास या नंबरला कॉल करू शकता. आणि सगळ्यात बेस्ट म्हणजे मित्रांनो परिपूर्ण मार्गदर्शन जर रेल्वे भरतीचं पाहिजे असेल तर या ठिकाणी रेल्वे प्लस येणाऱ्या सरळ सेवा दोन्हीची तयारी मित्रांनो फक्त 299 होत आहे. लवकरच ही फी जी 1999 होणार आहे, तर त्याची मित्रांनो वाट पाहू नका. फक्त 299मध्ये आपण ॲडमिशन घेऊन टाका. यामध्ये सर्वच तुम्हाला भेटत आहे, live class, recorded class, test, notes, म्हणजे याच्या पलीकडे तुम्हाला कुठंही धावाधाव करायची गरज पडणार नाही. एक वर्ष व्हॅलिडिटी आहे, त्यामुळे एक वर्षापर्यंत कोणत्याही सरळ सेवा रेल्वे भरती आल्या तरी तुम्हाला मित्रांनो कुठेही एक्स्ट्रा काही करायची गरज पडणार नाही. लाईव्ह नाही पाहू शकला, रेकॉर्डेड सुद्धा पाहू शकता. त्यामुळे ही 299ची ऑफर आहे, त्याचा नक्की लाभ घ्या. एवढी माफक फी की कोणालाही असं वाटू नये की यार मी पैसे नाहीत म्हणून जॉईन होऊ शकत नाही. त्यामुळे मित्रांनो एवढी माफक फी ठेवलेली आहे, कधीही फी वाढू शकते, त्यामुळे वाढण्या अगोदर 299 ऑफरचा लाभ घ्या. काय करायचं आहे फक्त मित्रांनो 299 72 48 93 0176 या नंबरला फोनपे किंवा गुगल पे करून त्याचा स्क्रीनशॉट याच व्हॉट्सअपला पाठवला की तुम्हाला यामध्ये ॲड करून घेतलं जातं. अधिक माहितीसाठी याच नंबरला कॉल देखील करू शकता. व्हिडिओ माहितीपूर्ण वाटला असल्यास एक लाईक नक्की करा. नवीन असाल तर चॅनलला आवर्जून सबस्क्राईब करा. भेटूया नवीन व्हिडिओमध्ये नवीन अपडेटसह. धन्यवाद.